जिथे हनुमंताचा गजर झाला तिथं भक्तांनी उसवली श्रद्धेची लाट. श्री हनुमान रहिवासी सेवा संघ मंडळातर्फे हनुमान जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. चाळीस वर्षांची परंपरा लाभलेले मंदिर यंदाही भाविकांनी फुलून गेलेलं पाहायला मिळालं. शंख, ढोल, ताशा आणि जय हनुमानाच्या जयघोषात जोगेश्वरीचं वातावरण गुंजून निघालं. राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी येत हनुमंताचं दर्शन घेतलं आणि श्रद्धेचा भाग बनले. श्रद्धा, परंपरा आणि भक्तीचा संगम हनुमान जयंतीचं जोगेश्वरीत भव्य रूप पाहायला मिळालं. दरम्यान बातमीचा आम्ही आढावा घेतलाय, पाहूयात. काय सांगाल, कशा प्रकारे आपण पाहताय हनुमान जन्मोत्सव, काय प्रतिक्रिया आपल्या?
हनुमान जन्मोत्सव असू दे किंवा रामनवमी असू दे, हे आपल्या सगळ्यांचे हिंदू सण आहेत, हिंदूंचे. आणि हिंदूंचा सण असल्यामुळे ह्यामध्ये कोणी ते सेलिब्रेट केलं किंवा त्यात मी न पडता मला असं वाटतं की आता असं वाटतंय की हनुमान, राम खूप दिवसाने किंवा खूप महिन्यानंतर आपल्याला सगळ्यांना त्यांची आठवण यायला लागली आहे. मला असं वाटतं ह्या मंदिरात मी नेहमी येते आणि जेव्हा मी इकडे येते तेव्हा इकडच्या कार्यकर्त्यांचे चेहरे आणि त्यांचा उत्साह एवढा म्हणजे माझ्याप्रती आणि माझे पती रमेशजी लटके होते त्यांच्याप्रतीही होता आणि अजूनही आहे आणि खूप आपुलकीने मला ते बोलवतात आणि फक्त त्यांच्यासाठी आणि दर्शनासाठी मी इकडे येते.
आगामी येणाऱ्या महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर कशा प्रकारची ठाकरे गटाची तयारी असणार आहे?
मला वाटतं निवडणूक अजून डिक्लेअर झालेली नाही आहे, निवडणुकीचा तारखा येऊ दे, मग तेव्हा आम्ही सगळेच सांगू की आमची काय तयारी असेल.
हनुमान जयंती हा उत्साह इथे नेहमी प्रकार दरवर्षीप्रमाणे ना चांगला उत्साह होतो आणि हे बरं वाटतं बघण्याला. मग इथे दरवर्षी मी आपण हजेरी हजेरीने उभा उभा राहतो आणि यांचा काही प्रोग्राम असेल, प्रत्येक प्रोग्राम यांचे चांगले होतात आणि यांचा मंडळी एकमेकाशी सहारा करून मोठा प्रोग्राम, उत्सव, नवरात्री असावं, हनुमान जयंती असावं, यांचे प्रत्येक प्रोग्राम चांगला होता आणि आपला त्यांना पाठिंबा असतो आणि त्यांना सहकार्य हर टाईम असणार, याच्या पुढेही करत राहणार.
हनुमान जन्मोत्सव है और इस मंडल के बारे में कुछ बताइए और किस तरह के आप शुभकामनाएं देना चाहेंगे?
अ, आज हनुमान जयंती के पावन दिनों में आज जब भी ये मंडल को मैंने मिला, जो एक उत्साह और जो एक चाहना ये लड़कों में जो सनातन धर्म के लिए है और ये मन, मंदिर की जो इतिहास जब भी मैंने देखा कि नहीं, मैं यही स्कूल में यहाँ पे निकुंज में पढ़ता था तभी से ये मंदिर देखता था, पर इतना पौराणिक मंदिर और साक्षात हनुमान जी यहीं पे भी विराजमान है। और जिस हिसाब से ये जो पूरा मंडल है, इन्होंने जो उनकी सेवा पूजा की है, अर्चना की है, आ, हम तो एक मेहमान के तरीके यहाँ पे आए, पर खरे कर हनुमान जी को देख के साक्षात ऐसा हो गया कि नहीं, बजरंगबली स्वयं ये मंडल के साथ है और आशीर्वाद देने के लिए खड़े हैं।
आमच्या मंडळाचं नाव आहे हनुमान रहिवासी सेवा संघ. जवळजवळ मागील चाळीस एक वर्षापासून हा उत्सव असाच या हनुमंताच्याच कृपेने जल्लोषामध्ये उत्साहात चालू आहे. जवळजवळ तीन ते साडेतीन हजार भाविक दरवर्षी महाप्रसाद घेत असतात अगदी आनंदाने. आणि इथली ही जी तरुण मुलं जी आहेत यांचा याच्यामध्ये विशेष सहभाग असतो. की मागील आठ दिवसापासून सर्व तयारी करणं, सर्व साहित्य आणणं आणि सर्वांना मुख्य म्हणजे एकत्र घेऊन हा उत्सव करणं, ही तरुण मुलं जी दिसतात तुम्हाला याच्यामध्ये यांचा विशेष सहभाग आहे. हे हा हा हनुमंत जो आहे तो या इथे कोणी आणला, कसा आला याबद्दल कोणाला विशेष माहिती नाही. आणि अगदी लहान मंदिर होतं, अगदी लहान होतं आणि हळूहळू त्या हनुमंताच्याच कृपेने सर्व भक्तांनी या इथल्या रहिवाशांनी मिळून हे मंदिर हळूहळू मोठं केलं.
इथे जास्त म्हणजे राजकीय नेते येतात, पण आमचं कसं आहे, सगळ्यांना समान, सगळे समान, आमचे सगळे मिळून आम्ही हा स जो हनुमान जे जन्मोत्सव आहे तो एकत्र साजरा करतो.
ते एवढे मो एवढ्या मोठ्या संख्येने आज इथे भाविक जमलेले आहेत. आज हनुमान जयंतीच्या निमित्ताने आज इथे महाप्रसाद असतो. आज खूप आवडीने आनंदाने आज लोक इथे येतात आणि महाप्रसादाचा आनंद घेतात. आज मंडळही खूप चांगल्या प्रकारे आज इथे कार्य राबवतात. आज आणि आजचा जो हा उत्सव आम्ही वर्षभर वाट बघतोय हा उत्सवाची.
येणारा प्रत्येक भाविक हा काही ना काहीतरी देण्याचा पण तयारीत असतो आणि उत्साह घेत असतो. कोणत्याही प्रकारचा इथे कंटाळा नसतो, काही नसतो. आणि मुलांमध्ये तर एवढा उत्साह असतो की चार दिवस अगोदरपासून किंवा पाच दिवस अगोदरपासून प्रत्येकजण धडपड करत असतो आणि कोणाला कोणतंही काम वाटून द्यायची गरज नाही, प्रत्येकजण मनाने काम करतो आणि उत्साह असतो त्यांच्यामध्ये.
आमच्याकडून म्हणजे आम्ही हनुमान जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आहे आणि असाच आमच्या हनुमान जयंतीला सगळ्यांनी प्रति प्रतिसाद द्यावा हीच आमची आमच्या बजरंगबलीकडे आपली प्रार्थना आहे.
हे मंडळ अजून कुठले कुठले सण उत्सव साजरा करतात? आता हा रा- रामनवमीचा तुमचा झाला, हनुमान जयंतीचा झाला, याच्या पुढचं कसलं सण आहे?
आमच्याकडे म्हणजे आता नवरात्रीचा पण एक उत्सव होतो, तो पण खूप आम्ही जोरात करतो. तर तेव्हाही आमच्याकडे कमीत कमी चार पाच हजार लोकं असतात. तर तेव्हा आम्ही सगळ्यांना म्हणजे खूप लोकं येतात आणि तेव्हाही प्रमुख पाहुणे म्हणून आपले नेते मंडळी येतच राहतात.